मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी गुणाकार करण्याची एक धमाल पद्धत. आणि ही पद्धत आहे, ही पद्धत सर्व गुणाकारामध्ये लागू आहे. म्हणजे कोणत्याही दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणा तुम्ही, याच्यामध्ये याला आपण क्रॉस मेथड असं म्हणतो. कशी करतायत बघूयात आपण. माझ्यासोबत लक्ष द्या, हे समजून घ्या पहिले, याच्यानंतर माझ्यासोबत हे गणित करा आणि नंतर मग आपण पुढे बघूयात काय करायचं. ठीक, ओके, चला बघा. तर अशा वेळेला सुरुवातीला एकक स्थानचे दोन अंक आहेत, 2 आणि 4, या दोघांचा गुणाकार करायचा आहे. 4 दुने 8, असेच असे लिहायचे 8, बेचूक 8, 4 दुने 8 लिहिले. याच्यानंतर 3 आणि 4 यांचा गुणाकार करा. 4 त्रिक 12, 12 माझ्या मनात ठेवते 12 मी. नंतर याचा पण क्रॉस करा, बे दुनी 4, 12 आणि 4 16, 16शी 6 लिहायचे, हातचा 1 लिहायचा आहे. समजलाय? नंतर 3 आणि 2 यांचा गुणाकार करा, 3 दुनी 6 आणि हातचा 1 7. हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो समजलंय? बरं, बघूयात अजून बार. हे केल्यानंतर आपल्याला तुम्हाला अजून लक्षात येईल, अजून व्यवस्थित समजेल. काय केलं मी सुरुवातीला, 7 आणि 2 एकक स्थानचे अंक आहे, यांचा मी केला गुणाकार, 7 दुनी 14, 14शी मी 4 लिहितो. आता हातचा आला 1, हातचा आला 1. आता बघा काय करायचंय, काळजीपूर्वक ध्यान द्या. 3 दुनी 6, 3 दुनी 6, 7 7 49, 49 आणि 6 55, 55 आणि हातचा 1 56, 56शी 6, हातचे 5 आले. 3 7 21, 7 1 21, 21 आणि 5, 21 आणि 5 26. हे आपलं प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं मित्रांनो? बघा, हे जे गणित दिलंय मी तुम्हाला, हे तुम्हाला क्रॉस मेथडनं, म्हणजे मी जे तुम्हाला आता सांगितलंय या पद्धतीनं तुम्हाला हे करायचंय आणि हे करून मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. तुमच्या उत्तराची मी वाट बघत असतो, त्यामुळं हे सोडवा आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा मी घेऊन येईल नवीन पद्धत तुमच्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.